नांदेड दौऱ्यामध्ये आज लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आलेलो आहे माझ्याबरोबर म संपूर्ण आमची मराठ्यातली टीम बरोबर आहे आणि नांदेडचा मी काल संध्याकाळपासून आढावा घेतो आहे लोकांच्या मनामध्ये भाजपच्या विरोधामध्ये प्रचंड संताप आहे कोण आला कोण गेला ह्याला कोणी आता घालत नाही प्रत्येकजण म्हणते आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे या देशामध्ये हुकुमशाही असावी का लोकशाही असावी याचा निर्णय घेण्याची निवडणूक ही आहे त्यामुळे लोक भयानक संतापलेले आहेत सर्वसामान्य माणूस असेल गाडीवाला असेल रिक्षावाला असेल पानपट्टीवाला असेल दुकानदार असेल सगळ्यांच्या संताप सगळेजण म्हणत आहेत आम्ही यावेळेला कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसला मतदान करणार आहे उमेदवार कोण आहे काय आम्हाला काही देशाशी देणं गेलं नाही देशाचा प्रधानमंत्री हा स्वच्छ चारित्र्याचा असला पाहिजे म्हणून आम्ही राहुल गांधींच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा बदल आहे लाए, लाए, लाए। मी आज दहा दिवसापासून दौऱ्या उद्या लातूरला आहे परवा सोलापूरला आहे पुण्याला आहे साताराला आहे सगळ्या जिल्ह्यात मतदारसंघामध्ये मी जाणार आहे जिथं जिथं मी आत्तापर्यंत गेलो तिथं तिथं मला अतिशय चांगला अनुभव आहे लोकांच्यामध्ये प्रचंड उठावा आहे प्रचंड उठावा आहे उठा लोकं चिडलेले आहेत आणि निश्चितपणानं या लोकसभेला बदल हा काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे देवेंद्र फडणवीस जिकडे म्हणतात की काँग्रेसने आतापर्यंत ओबीसीसाठी ओबीसीसाठी काय केलं हे यादेक्षित मुळात देवेंद्र फडणवीस आणि काँग्रेस ओबीसीसाठी काय केलं हा महत्त्वाचा प्रश्न आहे मुळात त्यांना ओबीसीचा योजना माहिती नाहीत ओबीसीचं आरक्षण कुठनं आलं कसं आलं कुणी दिलं हे माहिती नाही आत्ता ते कुठं अडकलं आहे हे त्यांना माहिती नाही फक्त लोक ओबीसीनं डोळ्यामध्ये धुळफेक करायची आणि मतं घ्यायची एवढा धंदा त्यांनी केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं तो ओबीसीचं आरक्षण नाही दिलं तर मी हिमालयात जाईन का दिलं का आरक्षण गेलं का हिमालयात या महाराष्ट्रातला सगळ्यात लबाड कोण व्यक्ती असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे त्यामुळे अशा लबाड माणसावर काही विश्वास कुणी ठेवू नका अत्यंत लबाड असं भाजप सगळ्याकडे आमच्याकडे आहे म्हणतात सगळेच त्यांच्याकडे आहेत तेच सांगतात चारशे पार कशासाठी या देशाची राज्यघटना बदलायची आहे म्हणून त्यांना चारशे पार पाहिजे चा। बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पायदळी तुडवून या ठिकाणी आर एस एस माइंडेड संविधान त्यांना आणायचं आहे म्हणून ते आज चारशे पारचा घोषणा करत आहेत पण मी सांगतो चारशे पार द्याय भाजप तडेपार हद्द पार होणारा या लोकसभेमध्ये खरे राहुल गांधीचा जलवा हा काय झोक नाही भयानक लाखो पब्लिक परवा नानाभाईच्या मतदारसंघामध्ये तीन साडेतीन लाख लोक आले लो होते सभेला स्वतःच्या खर्चानं चालत लोक आले हे कशाच जल्म आहे करतोय जात नाही जनगणना केली तर आमचं सगळ्या लोकांचं कळणार आहे महिलांच्यासाठी एक लाख रुपये वर्षाला आम्ही देतो शेतकऱ्यांची कर्ज आम्ही सगळी माफ करतोय बे सुशिक्षित बेरोजगाराला महिन्याला साडेआठ हजार रुपये त्याच्या अकाउंटवरती आम्ही जमा करतो आहे एवढ्या चांगल्या योजना आम्ही आणलेल्या आहेत त्यामुळे यावेळेला या, या देशातून भाजप तडीफार होणार आहे आणि इथला प्रश्न तुम्हाला सांगतो इथले उमेदवार हा कमीत कमी दीड लाख मतांना निवडून आल्याशिवाय राहणार नाही कसा तसा रिपोर्ट आज संबंध ग्रामीण भागातून मी घेतलेला आहे प्रत्येक मी काय मोठ्या पडाऱ्याला विचारत नाही सर्वसामान्य कार्यकर्ता कोण आहे त्याला विचारतो की तुझं मत काय तू संतापानं सांगतो की आम्हाला नरेंद्र मोदीला हाकलायचं आहे ही घोषणा आहे त्यांची त्यामुळं आम्हाला खात्री आहे आम्ही शंभर टक्के विन होणार अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेला दाबा